गायन करणं, वादन करणं, कीर्तन करणं सोपं नाही, पण हे अवघड असून ऐकणाराला भगवान ज्ञानोबाराय जे देतात ते कीर्तनकारालाही देत नाहीत, ना गायनकाराला ना वादनाला. विठाला विठाला. मागणीपर प्रकरणातील कीर्तन आहे. मागण्याच्या अगोदर वारकरी संप्रदायाची छोटीशी परंपरा पाहू आणि आपण मागणीकडे येऊया. आज काय झालंय, एका शब्दाचं ज्ञान घेऊन आज माणसं जगामध्ये फिरतात. एक शब्दाचं ज्ञान आहे, जगामध्ये फिरतात. मोठे मोठे तत्वचिंतक खाली बसलेले असतात, मोठे मोठे शहाणे खाली बसलेले असतात, मोठे मोठे अभ्यासक खाली बसलेले असतात. दुर्दशा याची वाटते, शोकांतिका एवढी वाटते. चांगल्या अभ्यास केलेल्या माणसाला मूर्खाचं ऐकावं लागतं. हीच जगातली सर्वात मोठी शोकांतिका आहे. मी बोलतो असं नाहीये, मी बोलतो असं नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, मूर्खाची तोंडा अक्षराचा अंबुका पडे, मग ब्रह्मसभे पुढे नलजे जैसा. विठाला. हे कधीतरी खाली बसणाऱ्या माणसांना कळालं पाहिजे, हा दंडक माझ्या ज्ञानोबारायचा आहे. कधीतरी कीर्तन श्रवण करत असताना या गोष्टी कळायला पाहिजेत की मी शहाण्याचा ऐकतो का मूर्खाचा ऐकतो. ऐकण्यामध्ये ब्रह्मज्ञान आहे आणि ऐकण्यामध्ये चांगला संसार आहे, ऐकण्यामध्ये मूर्खपणा आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, एक शब्दाचा अंबुका, शब्दाचा अर्थ एक शब्द जिभेवर पडलेला आहे आणि जिभेवरला एक शब्द मोठ्या व्यासपीठावर जातो आणि मोठ्या मोठ्या शहाण्याच्या समोर वक्तृत्व करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, त्या मूर्खाला लाज वाटत नाही. तो मूर्ख नाही, ज्ञानोबाराय म्हणतात तो खानदानी मूर्ख आहे. विठाला. परिणाम तुमच्यावरती होईल. बरं नाही झाला तर ते कीर्तन तुम्ही सोडून देताल. ज्ञानोबाराय म्हणतात काही कालानंतर त्याची अशी फजिती होईल, आईशी दशा येईल पुढे, तव मन होईल वेडे चिंतुनी ठेवी चोखडे आत्मज्ञान. त्याचं मन पागल होईल. कशामुळे? एका शब्दाचं ज्ञान व्यासपीठावर बोलत असताना वारकरी संप्रदायाच्या दंडक माहीत नसताना तू जर वारकरी संप्रदायाचा वाक्य प्रचार करशील आणि वेगळा करशील तर काही कालाने कीर्तन करून तुझं मन पागल होईल. विठाला. म्हणून कीर्तनकाराला काही बंधन आहेत, मृदंग वादकाला काही बंधन आहेत, काही वाजून नाही चालत महाराज. म्हणून गायकाला सुद्धा काही बंधन आहेत. स्वर सोडून म्हणल्यावर आवडतं का, चांगलं वाटेल का? नाही ना वाटणार. वारकरी संप्रदायाने यांना बंधनं घातलेत, पण श्रवण करणाऱ्याला कोणतं बंधन आहे सांगा ना.
श्रवण करणाऱ्या माणसाने जर काया वाचा मनाने पहिल्या दिवसापासून तर काल्यापर्यंत कीर्तन श्रवण केलं तर ज्ञानोबाराय त्याची फलश्रुती ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. ज्ञानोबाराय म्हणतात, म्हणून म्हणे काया वाचा जो सेवकी होईल याचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती होय. 5 वर्षाची खुर्ची नाही, 20 वर्षाची खुर्ची नाही, 30 नाही, 36,000 वर्षाचं आढळपद श्रवण करणारा आहे. विठाला विठाला श्रवण करणारा आहे. अतप्त झालेलं मन, अशांत झालेलं मन, बेचैन झालेल्या मनाला गारवा देणारी माझी ज्ञानेश्वरी आहे, गारवा देणारा माझा गाथा आहे. वारकरी संप्रदायाला वेगळं करा. अशांत झालेलं मन करोडोची संपत्ती जवळ असू द्या, बेचैन झालेलं मन कधी पैशाने शांत नाही होणार. प्रेमाचे माणसं जवळ घ्या. प्रेमाचे माणसं तुमच्याकडे धन असल्यावर प्रेमाने बोलतील, धन संपल्यावरती तुम्हाला तेच माणसं कडवट बोलणार आहेत. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायकडे धन होतं तोपर्यंत तुकशेट म्हणत होते. जेव्हा धनाचा लय झाला, धन संपलं, त्यावेळेस तेच माणसं तुक्या म्हणायला सुद्धा भेले नाहीयेत. किती सुंदर आहे वारकरी संप्रदाय. माऊली म्हणतात वारकरी संप्रदायाच्या दारात ये. पण महिला मंडळाला काय माहितीये का, थोडस कानाला हात लावून बोलतो, अधिकार नाही पण सांगतो बरं का. काय झालंय, आपण देवाकडे मागतो, पण कोण्या देवाकडे मागतो? महिला मंडळ सटवाईला मागतात, मुंजाला मागतात, आसराला मागतात, अन्य दुसऱ्या देवाकडे जातात. हे सगळे देव आहेत ना, सगळे देव तुम्हाला देण्यासाठी ज्ञानोबारायकून कर्ज काढून आणतात, हे तुम्हाला माहिती का? विठाला विठाला. पैसा मागायचा असेल तर कोणाकडे जावं? कोणाकडे जावं? सावकाराकडे जावं. ज्याच्याकडे पहिलंच कर्ज आहे त्याच्याकडे जर कर्ज मागायला गेला तर तुम्हाला काही मिळणार नाहीये, काही मिळणार नाही. अन्य देवता सगळ्या ज्ञानोबाराय पुढे पदर पसरतात, माऊली काहीतरी द्या. आणि माऊली म्हणजे आई आहे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. वापस पाठवत नाहीत माऊली. शाण्याला काय, मूर्खाला पाठवत नाही. जे खळांची व्यंकटी सांडो, माऊलीच्या दारात गेलं की माऊली देते. आणि मग तुम्हाला हे देव प्रसन्न होतात आणि थोडं थोडं वाटून देतात. माझ्या माऊलीकडं काय कमी बोला ना. अरे ऐका, अरे ज्ञानोबारायने ज्ञानेश्वरी प्रगट केली आहे. तुम्हाला जर सोनं पाहिजे असेल ना तर माझ्या माऊलीच्या दारात सोन्याचे वृक्ष आहेत.
जयाची द्वारी
अंगी ऐशे बळ रेडा बोले. एवढं असताना महाराज आदुडे महाराज नाहीत मागत माऊली. माऊलीकडे कोणी जात नाही बरं का. पण बघा आळंदीला कोणी जात आहे का मागायला? कोणी जाणार नाही. मग अन्य देवाकडे जातात. माझा काय अन्य देवाला विरोध आहे असं नाही, माऊलीकडे जा. पण झालंय काय, वारकरी संप्रदायातले संत संसारातलं काही देत नाहीत आणि आपल्याला संसारातलं मागितल्याशिवाय राहत नाही.
माऊली तुम्हाला मूल नाही देणार, जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला मूल नाही देणार, ते तुम्हाला संपत्ती नाही देणार, तुमच्या लहान्या घराचं मोठं घर नाहीत करणार. मग काय देतील? असं देतील, असं देतील की जेणेकरून तुम्हाला पुन्हा या पृथ्वी तलावरती जन्म ना मरण, जन्म मरणाच्या दुःखातून मुक्त करणारे संत आहेत. हे देवाकडे मागा. विठाला विठाला. म्हणून महाराजांची भेट झाली. ज्यांच्याकडे आम्ही पाठ केले त्यांच्याकडे 4 वर्ष महाराजांनी संस्था केली, बरं का, संस्था केली. तुम्ही अजून बघा त्यांच्या जे परंपरेतलं महाराज ते सगळे लाईन येतात बघा, बरोबर बोलतो ना मी? पण झालंय आता कसं, ते पहिले वयत बोललं तसं होऊ नये, इथून पुढे तरी होऊ नये, याचीच थोडीशी दक्षता घ्या. जे क्रमाने शिकलेत ना महाराज त्यांना तुम्ही काही सांगा ते क्रमानेच बोलणार. विठाला विठाला. आणि या वारकरी संप्रदायाचा दंडक आहे. पहिल्या दिवसाचं कीर्तन असेल तर त्यांनी देवाच्या नामचिंतनाचं वर्णन करावं. वारकरी संप्रदायामध्ये पहिल्या दिवशी कीर्तनकार आले की त्यांनी करावं. का करावं बरं पहिल्या दिवशी नामचिंतन? आरंभी आवडी आदरी आले नाम तेने जगी सर्व सुखी झाले पूर्ण काम. जगातलं पूर्ण काम करायचं असेल, समाधानाने करायचं असेल, आनंदाने करायचं असेल, 8 दिवसाचा सप्ताह सुखात पार पाडायचा असेल तर भगवान पंढरीश परमात्म्याच्या नामचिंतनाचं वर्णन करावं. कीर्तनकाराला ते वर्णन करणं नाही झालं तर मग परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करावं. आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन, स्वरूपाचं चिंतन करावं, परमात्म्याच्या स्वरूपाचं ध्यान करावं, परमात्म्याच्या स्वरूपाचं मनन करावं, परमात्म्याच्या स्वरूपाचं निधिध्यासन करावं. समचरण सरोजम सांद्रणीलाबुदाभम चक्रणहित पाणीम मंडनम मंडनानाम तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैधवलासम विठ्ठलम चिंतयामी. आद्यगुरु शंकराचार्य म्हणतात, भगवान विष्णू माझ्या समोर आले, भगवान शंकर माझ्या समोर आले, ब्रह्म माझ्या समोर आले आणि पंढरपूरचा मालक माझ्या समोर आले ना, तर आद्यगुरु शंकराचार्य सांगतात ध्यान करणं आम्हाला फक्त पंढरपूरच्या मालकाचंच आवडेल ना अन्य कोणत्याही देवाचं. अर्थ असा आहे, पंढरपूरच्या मालकाशिवाय इतर तुम्हाला ध्यान करणं आवडत असेल तर मग तुमच्या जीवनात सगळं व्यर्थ आहे. विठाला. म्हणून काय करावं, पहिला दिवस असेल तर नामचिंतनाचं वर्णन करावं, अन्यथा भगवान पंढरीश परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करावं. दुसऱ्या दिवसापासून 6व्या दिवसापर्यंत ज्ञान, भक्ती, वैराग्य आणि विवेकाचं चिंतन करावं. का बरं भक्तीचं चिंतन करायचं? भक्तीचं चिंतन का करायचं? एकदा नामचिंतन झाल्याच्या नंतर नामचिंतनातून जी जन्माला येते, भक्तीपासूनच नामचिंतन येणार. मग ते नामाची भक्ती का करायची?
नामचिंतनाने तुमचा जीव, नामचिंतनाने तुमची दृढता, नामचिंतनाने तुमचा भाव त्या परमात्म्याच्या चरणकमलावरती ठासून बसेल. आणि एकदा तो भाव त्या चरणावरती बसला ना तर ज्ञानोबाराय म्हणतात जिहू परमात्मा दोन्ही बैसोनी ऐक्यासनी जयाची हृदय भवनी विराजित. तुम्हाला कळालं पाहिजे की जीव आणि ब्रह्म हृदयाच्या आसनावर जोपर्यंत बसवता येत नाही तोपर्यंत त्याला भक्त असं म्हणता येत नाही. म्हणून नामचिंतनाने वाणी पिकली, नामचिंतनाने हृदय पिकलं की मग तो भक्तीमध्ये रंगत असतो. आणि एकदा भक्तीत रंगला ना की त्याला तिसऱ्या दिवसापासून सहाव्या दिवसापर्यंत ज्ञान, भक्ती आणि वैराग्य याच्यामध्ये त्याला जावं लागतं. ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय अज्ञान जात नाही आणि अज्ञान गेल्याशिवाय मनुष्य वसा वसा धावायचं बंद करत नाही. कळालं का? वारकरी संप्रदायाची पहिली पायरी माणसाने शांत राहिलं पाहिजे. नाही कळालं? वसा वसा धावायचं मनुष्य बंद करतो ज्ञान झाल्यावर, काय अज्ञान जातं ना. आणि एकदा अज्ञान गेलं की तो मनुष्य शांत होतो. लग्न झालं ना एकदा माणसाचं, बायको जर आगाव असली का नवऱ्याने थोडीशी माघार घ्यावी, आणि जर नवरा आगाव असला का बायकोने थोडीशी माघार घ्यावी. यांनी काय होतं, यांनी संसार चांगला चालतो. तसंच परमार्थात सुद्धा आहे. परमार्थात आहे, समोरचा माणूस जर अनाठाई काही बोलत असेल तर ज्ञानोबाराय म्हणतात शहाण्याने रस्ता बदलून जावं, परिणाम काय होईल, परमार्थ चांगला होईल. विठाला विठाला. म्हणून भक्ती करायची. यह लोकापासून परलोकापर्यंत इच्छित वस्तूचा त्याग म्हणजे वैराग्य. ही विचारसागरामध्ये वैराग्य. पण वैराग्य शब्दाचं आपल्या भाषेत सांगतो मी, गुलाब जांबू जर चांगले आवडत असतील आणि जेवताना ते समोर आले, आता किती खावटत असतील, तरी ती वाटी उचलून बाजूला ठेवून मी खाणार नाही म्हणतात, त्याला वैराग्य म्हणावं. त्याला काय म्हणावं? वैराग्य म्हणावं. बरं का, वैराग्य म्हणावं. सकाळी उठल्याच्या नंतर मला नियम केल्याशिवाय जमत नाही, त्याच्या जीवनातलं ते पहिलं वैराग्य. बरं का, पहिलं वैराग्य. मानवी जीवन जगत असताना ज्याच्या जीवनात नियम नाहीत तो या आयुष्यामध्ये कोणत्या क्षेत्रात काही करू शकत नाही, कोणत्या क्षेत्रात काही करू शकत नाही. तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, तुमच्या जीवनाला नियम बनवा, तुमचं जीवन सोन्यासारखं होईल. मोठे मोठे सायंटिस्ट बघा, मोठे मोठे शास्त्रज्ञ बघा, मोठी मोठी माणसं बघा, करोडोची संपत्ती आहे, पण सकाळी 4ला उठून कामाला लागतात आणि आपले 8 वाजता उठून डोळे चोळी डबोरोटी मागतात. विठाला तुम्ही बघा माणसं का मागेत आपण, आपल्या जीवनामध्ये नियम नाहीये, आपल्या जीवनामध्ये नियम नाहीये, आपल्या वाणीमध्ये सत्य नाहीये. आपल्याला पावलं पावली असं वाटतं की आत्ता खोटं बोलल्यावर काम झालं ना, आत्ता खोटं बोलल्यावर काम झालं ना, मग पुन्हा काही हो. लक्षात ठेवा, जीव.